आपणास माहीतच आहे की आज स्वतःला पुरोगामी चेहरा म्हणून घेणारे आणि पुरोगामी मी चष्मा घातलेला आयुष्यभर असे स्वतःला बिरुदावाली ज्यांनी लावून घेतलेली आहे असे शरद पवार साहेब लालबागच्या गणेशाच्या दर्शनाला गेले होते मला वाटतं कदाचित पहिल्यांदाच लालबागचं दर्शन त्यांनी घेतलं असेल निवडणुका येत आहेत महाराष्ट्रामध्ये आणि आत्ता ते धार्मिकपणा त्यांच्यामध्ये आलेला आहे त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो माननीय अमितजी शहा गेले अकरा वर्ष दहा ते अकरा वर्ष लालबागच्या दर्शनाला येत आहेत कालच रोज भुंकणारा जो माणूस आहे त्यांनी लालबागचा सुद्धा गुजरातला नेतील अशा पद्धतीने अमित भाई शहा यांच्यावर टीका केली होती आणि एक प्रकारे लाखो गणेश भक्तांचं जे पूजनीय स्थान आहे लालबागचा राजा महागणपती एक प्रकारे त्याचा अपमानही केला होता परंतु आज ते मुख गिळून का बसलेले आहेत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा जे स्वतःला रक्ताचा वारसा समजतात ते का गप्प बसलेले आहेत याची आ, कल्पना महाराष्ट्रातील जनतेला त्याचं त्यांनी उत्तर देणं गरजेचं आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका